नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण बघू शकतो, पंचायत समिती कार्यालयामध्ये कर्मचारी नसून या सगळ्या महिला कार्यकर्त्या ज्या आहेत श्रमजीवी संघटनेच्या, त्या या दालनामध्ये जमा झालेल्या आहेत. बघू शकतो आपण. तहसीलदार कार्यालयामध्ये कोणीही सरकारी कर्मचारी नाही आहेत. या महिला इथे जमा झालेल्या आपण बघतोय.
डोंगरचे राजे लावू झाडे पल्लाटवरी.
बघू शकतो आपण, हे तहसीलदार कार्यालय आहे, पंचायत समिती कार्यालय.
आम्ही आदिवासी डोंगरचे राजे लावू झाडे पल्लाटवरी.
आम्ही आदिवासी डोंगरचे राजे लावू झाडे
संपूर्ण कार्यालयावर या लोकांनी ताबा मिळवलेला आहे, आपण बघू शकतो.
फल झाडे लावू उत्पन्न घेऊ फल नेऊ बाजारी. हे!
काही कर्मचारी काम करताना आपल्याला दिसत आहेत.
लावू झाडे पल्लाटावर.
पल्लाटवरी. झाडांची शोभा दिसते भारी कशी डुलतात वाऱ्यावरी.
एकंदरीत पंचायत समिती कार्यालयावर श्रमजीवीने ताबा मिळवलेला आहे, आपण असं बघू शकतो.
फॉरेस्टवाला येतोय आडवा, करतोय आमच्यावर दादागिरी.
मावशी,
झाडे आम्ही लावू.
आदिवासी डोंगरचे राजे लावू झाडे पल्लाटावरी. फल झाडे लावू उत्पन्न घेऊ
फल नेऊ बाजारी. चल ग तारा, फल झाडे लावू त्या पाठीच्या मालावरी. आंबानी काजू चिकूनी पेरावरी. आंबानी काजू चिकूनी पेरू फल येतील लय भारी. भरग पाटी घेऊन जाऊ दे पालघरच्या बाजारी. भरग पाटी घेऊन जाऊ त्या पालघरच्या बाजारी. पैसा जाईल माझ्या फल घेतात बाजारी. हे आम्ही आदिवासी डोंगरचे राजे लावू झाडे पलाटवरी. उत्पन्न घेऊ फल नेऊ बाजारी. आदिवासी कष्टकरी ढोल माणूस आहे.
बघू शकतो आपण, संपूर्ण कार्यालयावर यांचा ताबा यांनी मिळवलेला आहे.
आपण आज आपण स्वातंत्र्याचा महोत्सव आहे आणि आलोय. आपण मागायला आलोय का? आपण कसं मिळवून घेऊ जायचं आहे अधिकार हक्काने.
सहाय्यक गट विकास अधिकारीच्या दालनामध्ये, अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये आपण पाहतोय श्रमजीवीच्या कार्यकर्ते आहेत.
आपल्या महिलांच्या हातात जो राजदंड आला, आपल्याला पाण्याचा अधिकार घ्यायचा आहे, रेशन कार्डचा घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या जल जीवन मिशन योजना आली की घराघरात नळाने पाणी देणारी योजना पण होती, पण आता 4-5 वर्ष झाली ती आली आणि गेली.
हे आहे सभापती दालन, आपण पाहू शकतो. इथे सुद्धा काही महिला कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळतील.
पण आपल्या श्रमजीवी संघटनेच्या वतीने विवेक भाऊंच्या मेहनतीने ती आपण रोखली गेली.
बघू शकतो आपण, पूर्ण पंचायत समिती कार्यालयावर ताबा मिळवण्यात आलेला आहे.
करोडोचा निधी येऊन आपल्या पाण्यासाठी आला आणि तो तसाच गेला. पण आपण ती चळवळ चालू केली, ते आपण घरकुल देण्यासाठी दंड बसायचे. आपल्या या सर्व मागण्या
म्हणजे यातून आपण पाहू शकतो की श्रमजीवी संघटना किती आक्रमक आहे आपल्या हक्कांसाठी.
राजदंड.
आपण पाहिलंच असेल, हे आहे तालुका पंचायत समिती कार्यालय, ज्यावर श्रमजीवी संघटनेने ताबा मिळवलेला आहे. संपूर्ण कार्यालयात काही कर्मचारी जे आहेत ते काम करताना आपल्याला दिसत आहेत, पण काही कार्यालयांमध्ये या संघटनेच्या ज्या कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते किंवा पुरुष कार्यकर्ते आहेत, त्यांनी ताबा मिळवलेला आहे, आपण पाहिलंही असेल.
ते आपण 26 जानेवारी 1950 साली ते आपण स्वीकारलं. स्वीकारलं का नाही?
या संदर्भात अधिक वृत्त आपण घेणार आहोत, त्यासाठी पाहत राहा MASHAL news network. बघू शकतो आपण, हा शिक्षण विभाग आहे. पंचायत समिती कार्यालयाचा हा वरचा मजला आहे. इथे सुद्धा श्रमजीवीच्या ज्या महिला कार्यकर्त्या आहेत, जे श्रमजीवीचे जे कार्यकर्ते आहेत, महिला कार्यकर्ते इथे सुद्धा जमा झालेले आपण पाहतोय. तयार आहेत. एकंदरीत संपूर्ण कार्यालयावर या लोकांनी ताबा मिळवलेला आहे, आपण बघतोय. काही कर्मचारी काम करताना दिसत आहेत. लघु पाटबंधारे विभाग.